अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुमचं सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, आज आमच्याकडे अश्विनी असते घरात मदतीला, कामवाली म्हणून तिला आम्ही कधीच वागणूक देत नाही किंवा तसंही ठेवत नाही. ती एक आमच्या घरातला एक भागच आहे, कारण ती असेल तर आम्ही आहे आणि आम्ही असेल तर ती आहे, असं आमच्या घरात वातावरण आहे. आणि ही तिची बहीण मनीषा ही जयसिंगपूरला असते, पण वटसावित्रीची पूजा करण्यासाठी माहेरी आलेली आहे. आणि बघा, इथं मस्तपैकी त्या दोघी पूजा वटसावित्रीच्या पूजेची झाडाची करत आहेत. हाच पती जन्मोजन्मी मिळावा, पतीला दीर्घायुष्य मिळावं, पतीचं आयुष्य चांगलं राहावं यासाठी ह्या दोघी पूजा करत. असं प्रत्येक स्त्री आज सौभाग्याचं लेणं मागण्यासाठी करत असते, तसं ह्या दोघी पण आज पूजा करत आहेत. मला थोडीशी अडचण असल्यामुळं, आमच्या घरात चालत नसल्यामुळं आज मी वटसावित्रीची पूजा करू शकले नाही. त्यामुळं मी माझ्या ह्या दोन म्हणजे अश्विनी आणि अश्विनीच्या बहिणीचा व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे. तर बघा, अशा पद्धतीनं दोघी पूजा करत आहेत. हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. त्या त्यांच्या परिस्थितीनुसार पूजा करत आहेत. प्रत्येकाचीच परिस्थिती असते, सगळं साहित्य मिळतं असं नाही आहे. जे काय साहित्य उपलब्ध आहे, अवेलेबल आहे, त्या पद्धतीने ह्या दोघींनी पूजा केलेली आहे. पण ही जी पूजा केली ही मनापासून केल्यामुळं अगदी त्यांना त्यांच्या पतीला दीर्घायुष्य मिळणार, मी अगदी खात्री सांगते. स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते, ह्या दोघींच्याही पतींना दीर्घायुष्य मिळू दे, ह्या दोघींचं सौभाग्य अखंड राहू दे असं मी स्वामींना प्रार्थना करते. ह्या दोघी अशा पद्धतीनं पूजा करत आहेत. ही माझी छोटी माझ्या म्हणजे मी जो व्हिडिओ टाकला, ह्या व्हिडिओ जी पूजा केल्या ही तुम्ही सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांनी व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारण कसं असते बघा, श्रीमंत लोक मोठे मोठे म्हणजे जे दाखवत असतात हे साहित्य ते साहित्य, पण मी माझ्या घरात जी कामाला मदतीला अश्विनी आहे तिचा व्हिडिओ तुम्हाला टाकव टाकत आहे. कारण प्रत्येक स्त्री गरीब असू दे श्रीमंत असू दे, तिला मान देणं हे आपल्या हातात असतं. आणि मी माझ्या घरात काम करणारी मला मदत करते, तिला मी खूप मान देते आणि तिला मी कधीच कामवाली म्हणून अशी वागणूक देत नाही आहे. तिची बहीण पण कधी कधी माझ्या घरी येत असते. तर अशा पद्धतीने ह्या दोघी आपल्या वडाची पूजा करतात. कारण काम आवरून चार पाच घरातली कामं उरकून ही वेळ मिळाला त्यावेळेला आलेली आहे. त्यामुळे उशीर जरी झाला तर मनापासून ही हिनं जी पूजा केली ही मुहूर्त न बघता पूजा केली, त्यामुळे नक्कीच तिला यश मिळणार आणि तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळणार. हिला जन्मोजन्मी ही जी इच्छा आहे तर पती नक्कीच मिळणार, एवढं मी सांगते. हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही शेअर करा, कारण मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजाऱ्यांना शेअर केला तर सगळे हे जे वटसावित्रीची पूजा जी केली आहे मनापासून ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि अश्विनी आणि मनीषा ह्यांना ह्यांच्या पतींना दीर्घायुष्यामध्ये असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. अश्विनी आणि मनीषा येऊन वडाच्या झाडाची पूजा आमच्या दारामध्ये केलेली आहे.
त्यानंतर त्यांना मी घरात बोलवून चहा देणार आहे, कारण सौभाग्यवती स्त्रीला आलेल्या लक्ष्मीला तसंच न परत पाठवता चहा आणि एखाद्या गव्हाची ओटी मी घालणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये पौर्णिमा असू दे, अमावस्या असू दे, मंगळवार असू दे, शुक्रवार असू दे किंवा कुठलाही सण असू दे, तर आपल्या घरामध्ये कुठलीही सौभाग्यवती स्त्री असू दे, बाहेरची पाहुणी असू दे किंवा बाहेरची असू दे, तिची जर आपण श्रीफळ आणि गहू आणि ब्लाऊज पीस, जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस उपलब्ध नसेल तर फक्त श्रीफळ, जर श्रीफळ नसेल तर गव्हानं ओटी भरला तरी पण माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो.
तुमच्याकडे हातानं आल्यात. तेच म्हणलं, अजून देवीची जाऊन ओटी भरायची होती. आज देवीनच भरेल मला.
आणि <clears throat> त्यानंतर मी तिची मुलगी अश्विनीची कुमारिका आहे, तिची मी पूजा केल्या, तिलाही एक फळ आणि गुलाबाचं फूल दिलं आहे. म्हणजे कुमारिका म्हणजे साक्षात लक्ष्मीच असते, तिची मी आज पूजा केलेली आहे वटसावित्रीच्या पौर्णिमेला.
हो तिथं टेबलावर ठेवले.
आणि तिच्या बहिणीनं सुद्धा माझी ओटी भरली. तर आत्ता मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तडगे कळतील. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.